दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. पावसाळा नुकताच लागून होता. कोकणातील हवा अजून ओलीच होती आणि गाव दाट जंगलांनी वेढलेलं होतं. गावाच्या टोकाला एक प्रचंड जुना वाडा उभा होता. उंच दरवाजे, मोडकळीस आलेली भिंती आणि भोवती वाढलेली रानटी झाडं. गावकरी त्या वाड्याकडे डोळे वर करूनही पाहत नाहीत. गावातल्या पोरांना धमकवायला आईबाप म्हणायचे, रात्री रस्ता सोडून वाड्याजवळ गेलास तर हडळ तुला उचलून नेईल. पण मात्र अभिजित हे सगळं ऐकून हसत होता. तो आणि नेहा काही दिवसांसाठी तिथे राहायला आले होते. शहराच्या गोंधळांपासून दूर, शांतता हवी म्हणून त्यांनी हा वाडा निवडला. पहिल्या रात्री जेवण करून ते झोपायला गेले. बाहेर चांदणं होतं. झाडांच्या सावल्या खिडकीवर पडत होत्या. नेहा हळू आवाजात म्हणाली, ऐकतोयस का? कोणीतरी चालतंय अंगणात. अभिजित कान देऊन ऐकू लागला. हो, खरंच, जणू ओल्या जमिनीवर पाय आपटल्याचा आवाज, हळूहळू जवळ येणारा. त्याने खिडकीतून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. पण वाऱ्याने सळसळणाऱ्या पानांमधून एक वेगळीच कुजबूज ऐकू येत होती. इथे राहू नका, हा वाडा तुमचा नाही. नेहाचं अंग शहारलं आणि अभिजितच्या लक्षात आलं, झाडाखालील एक सावली उभी होती, पण तिचं डोकं वेगळ्या बाजूला वळलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी गाव अजून धुक्याने भरलेलं होतं. नेहा अंगणात उभी राहून मागच्या रात्रीची आठवत होती. तिने अभिजितला विचारलं, काल खरंच कोणीतरी होतं की फक्त आपल्याला वाटलं? अभिजित थोडा थांबून म्हणाला, मी सावली पाहिली नेहा, पण त्या सावलीला मानवी चेहरा नव्हता. तो विषय तिथेच थांबला. पण गावात गेल्यावर त्यांनी बघितलं, लोक त्यांच्याकडे तिरक्या नजरेने पाहत होते. कोणी बोलायला तयार नव्हतं. फक्त एकच माणूस पुढे आला, मधू काका. पांढऱ्या धोत्र्यात, डोक्यावर टोपी, डोळ्यात खोलवर भीती. त्यांनी हळू आवाजात विचारलं, काल रात्री काही ऐकलत का? पाहिलत का? अभिजित गप्प राहिला, पण नेहाने लगेच उत्तर दिलं, हो, काहीतरी चालल्याचा आवाज आणि झाडाखाली एक सावली. हे ऐकताच मधुकाकांचे हात थरथर कापू लागले. ते जवळ येऊन म्हणाले, तुम्ही चुकलात. त्या वाड्यात राहायला आलात म्हणजे चुकलात. हा वाडा माणसासाठी नाही, तिथे हडळ वावरते. रात्र झाली की ती आपल्या पायांचा आवाज लपवत नाही.
आणि ज्याला ते दिसते तो फार दिवस जगत नाही. नेहा हसत म्हणाली, काका, तुम्ही फक्त घाबरवत आहात. आम्ही शहरातले लोक आहोत, या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. मधू काका डोळे खाली करून म्हणाले, विश्वास ठेवला नाही तर चालेल, पण जेव्हा ती जवळ येईल तेव्हा उशीर झालेला असेल. आणि हे बोलताच ते निघून गेले. संध्याकाळी अभिजित आणि नेहा पुन्हा वाड्यात परतले आणि रात्री पुन्हा तेच आवाज सुरू झाले. यावेळी फक्त पायांचे आवाज नव्हते, तर दरवाजावर चक्क थाप पडली होती. अभिजितने धडधडत्या छातीतून दरवाजा उघडला, पण बाहेर कोणीच नव्हतं. दाराच्या पायरीवर ओल्या मातीत स्त्रीचे पायांचे ठसे दिसत होते आणि ते उलटे होते. त्या रात्री दारावर उमटलेले उलटे पाऊलखुणा पाहून नेहा घाबरली. ती थरथरत म्हणाली, हे हे शक्यच नाही. कोणाचं पाय असं उलटं असतं का? अभिजितने तिचा हात धरून तिला आत नेलं. दरवाजा घट्ट बंद केला. पण त्या दोघांच्याही मनात एक प्रश्न कायमचा रुतला होता, ही सावली नक्की कोणाची? पहाट झाली. वाड्याच्या मागच्या अंगणात नेहा पाणी आणायला गेली तेव्हा तिला कोणीतरी झाडामागून पाहत असल्याची जाणीव झाली. ती हळूच वळली आणि तिच्या नजरेसमोर आली तनया. गावातलीच एक तरुणी. पांढरा ड्रेस, विस्कटलेले केस, डोळ्यात गूढ शांतता. तनयाने हळू आवाजात विचारलं, तुम्ही वाड्यात राहतात ना? काल रात्री ती आली होती का? नेहा गोंधळली. ती ती कोण? तनयाने काही उत्तर दिलं नाही. फक्त थोडं पुढे येऊन तिच्या कानाशी कुजबुजली, हडळ. ती आता फक्त तुमच्या खूप जवळ आहे. नेहा घाबरून मागे सरकली. तेव्हाच अचानक तिच्या समोरच्या झाडावरून एक कावळा खाली कोसळला. त्याचं डोकं शरीरापासून वेगळं झालेलं होतं. नेहा किंचाळत वाड्यात धावत गेली. अभिजितने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. त्या रात्री वाड्यात अंधार पसरला. अभिजित झोपला होता, पण नेहा मात्र जागी होती. तिला वाटलं कोणीतरी तिच्या शेजारी येऊन बसलंय. तिने डोळे उघडले. एक स्त्री पलंगाच्या पायाशी उभी होती. तिचं शरीर काळसर, लांब केस आणि डोकं मागे वळलेलं. डोळ्यात लाल ज्वाळा आणि तिच्या ओठातून थंड श्वास बाहेर पडत होता. नेहा किंचाळाच्या आत ती स्त्री म्हणाली, मी आले तुला घेऊन जाण्यासाठी. नेहा जोरात किंचाळली. अभिजित धावत येऊन तिला पकडलं, पण काही सेकंदात वाड्यातील हवा अचानक थंडीने भरली. जणू काळोख स्वतः श्वास घेऊ लागला. पण सर्वात भयानक दृश्य, पलंगाच्या पायाशी उभी असलेली स्त्री अचानक गायब झाली. फक्त तिच्यानंतर ओल्या जमिनीत पायाचे उमटलेले ठसे दिसत होते.
जे वाड्याच्या आत हळूहळू जात होते. अभिजितने दरवाजा उघडला. बाहेर काहीच नव्हतं, पण अंगणातून वाऱ्याने एक कुजबूज ऐकू आली. तुमचं वाड्यात राहणं आता शक्य नाही. नेहा घाबरली, पण अभिजितने तिला सांत्वन दिलं. ही केवळ भीती आहे, आपण बाहेर जाऊ, काहीच होणार नाही. ते दोघं बाहेर गेले, पण हळूहळू त्यांना लक्षात आलं, वाड्याच्या झाडांमधून कोणी त्यांच्यावर नजर ठेवत होतं. झाडांची सावली जणू जिवंत होती आणि त्या सावलीत हडळीचं प्रतिबिंब दिसत होतं. दुसऱ्या दिवशी गावातल्या मधुकाकांकडे ते गेले. मधुकाकांनी गंभीरपणे सांगितलं, ही हडळ म्हणजे साधी भूतकथा नाही. ती जंगलात, वाड्यात आणि रात्रीच्या अंधारात वावरते. जी व्यक्ती तिच्या डोळ्यात बघते, तिच्या अंगणात येते, तो सुरक्षित राहत नाही. अभिजितने विचारलं, काका मग काय करायचं? मधू काका म्हणाले, फक्त एकच उपाय आहे. रात्री वाड्यात राहू नका, पण जर राहायचं असेल तर हडळीच्या लक्षात राहील अशी कोणतीही सावली किंवा छाया दूर ठेवावी लागेल. नेहा आणि अभिजित हे ऐकताच थरथरत गेले. ते फक्त एका गोष्टीचा विचार करू शकत होते, रात्री पुन्हा हडळ परतलेल तर हडळ काहीही करू शकते. अभिजित आणि नेहा गावकऱ्यांकडे गेले. त्यांना गावातली जुनी माणसं शोधायची होती, जी हडळीबद्दल अधिक सांगू शकेल. त्यांनी एका झोपड्यासारख्या घरात एका वृद्ध स्त्रीला भेटले. तिचं नाव भानुमती होतं. ती हळू आवाजात बोलू लागली, हा वाडा शंभर वर्षापूर्वी एका धनी कुटुंबाचा होता. मुलगी होती, पण ती वेगळी. रात्री ती कोणाला दिसत असे, पण दिवसाला नव्हती. लोक म्हणायचे हडळ तिचं दुसरं रूप आहे. ती आक्रोश करते. जी व्यक्ती तिला पाहते तिचा जीव तिच्या अंगणात अडकतो. अभिजित विचारतो, म्हणजे ती फक्त भूत नाही? भानुमती म्हणाली, तिचं अस्तित्व जिवंत आणि मृत यामध्ये आहे. ती फक्त रात्री वावरते, झाडांच्या सावल्यांमध्ये, पावसाळ्यानंतरच्या ओल्या जमिनीत. गावकरी सांगत होते की काही लोक गेल्या दशकात गायब झाले आहेत. त्यांनी वाड्याजवळ पाहिलेले काही झाडांच्या सावल्या त्या हडळीचं प्रतिकृती आहेत. जर कोणीतरी चुकीच्या वेळेला तिला पाहिलं तर त्याचा मार्ग वाड्यापासून कधीच सुटत नाही. नेहा आणि अभिजित विचार करत होते, आपण त्या सावलीपासून कसे वाचू? त्याच वेळी वाड्याच्या अंगणात तनया पुन्हा दिसली. ती हळू हसली आणि म्हणाली, हडळ आत तुमच्याकडे आहे. ज्या वेळेस तुम्ही झोपाल तेव्हा ती जवळ येईल. अभिजितने तिला मागे ढकलण्याचा प्रयत्न केला, पण ती अचानक गायब झाली. केवळ हळू कुजबूज शिल्लक राहिली. तुमच्या रात्रीला आता सुरुवात झाली आहे.
त्या रात्री वाड्यात वातावरण अजून दाट आणि ओलं वाटत होतं. अभिजित आणि नेहा पलंगावर बसले होते, पण त्यांच्या भोवती अंधार जिवंत होऊन गेला होता. तिथे अचानक दरवाजाची लाकडी सळसळ झाली. नेहा घाबरून ओरडली, पण अभिजितने तिला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी हळूहळू हडळीची सावली खोलीत पसरली. तिचे डोळे लाल ज्वाळांप्रमाणे चमकत होते. डोळे बघताना शरीरात थरार उमटत होता. नेहाला वाटू लागलं की तिच्या हातावर कोणीतरी थंड श्वास टाकत आहे. ती मागे सरकली, पण तिच्या डोळ्यांसमोर हळूहळू अभिजितचा चेहरा बदलत होता. जणू हडळने त्याच्या शरीरावर ताबा मिळवला असेल. तिने जोरात ओरडून अभिजितला पकडलं, पण अचानक तो गायब झाला. केवळ त्याच्या पाऊलखुणा उरल्या होत्या उमटलेल्या दिशेने. नेहाने घाबरून घरात धाव घेतला, पण हळूहळू तिच्याभोवती सावल्या जिवंत होऊ लागल्या. वाड्याच्या खिडकीतून ओल्या जमिनीत डोळे दिसत होते आणि प्रत्येक पावलावर हडळीची प्रतिकृती उभी राहत होती. नेहा काही क्षण थांबली आणि अचानक तिला तनया पुन्हा समोर उभी दिसली. ती हळू कुजबुजली, आता तुझी वेळ आली आहे, हडळ तुला घेऊन जाईल. नेहा पळून दुसऱ्या खोलीत शिरली, पण हडळ हळूहळू तिच्या मागे येत होती. तिचा आवाज थरथर कापू लागला. तिच्या आवाजात थरारक कुजबूज ऐकू येत होती. जितकं तू लपशील तितकी मी जवळ येईन. तेव्हा स्नेहाच्या लक्षात आलं, वाडा केवळ भौतिक नाही, तो जिवंत आहे. झाडांच्या सावल्या, भिंती, हवेतला प्रत्येक आवाज, सर्वत्र हडळीची उपस्थिती जाणवत होती. रात्र दाट आणि ओलसर होती. वाड्याच्या प्रत्येक खोलीत जणू जिवंत झाली होती. नेहा एका कोपऱ्यात लपली होती. तिच्या पाठीमागे हळूहळू कुजबूज वाढत होती. तुझा काळ आला आहे, तू सुटणार नाहीस. ती थरथरली, पण एक आवाज त्यात मिसळला, अभिजितचा. पण त्याचा आवाज आता मानवी नव्हता, तो हडळच्या गूढ स्वरूपात बदलला होता. नेहा पाहते तेव्हा अभिजित हळूहळू तिच्याकडे येत होता, पण त्याचे डोळे लाल ज्वालाप्रमाणे चमकत होते. शरीर वाकडे आणि सावलीसारखे लांबट होत चालले होते. अचानक वाड्याच्या मध्यभागी एक तेजस्वी प्रकाश चमकला. झाडांची सावली, भिंती, खिडक्या सर्व जणू आपल्याला जिवंत प्राणी बनवतात आणि त्या प्रकाशात हडळ उभी दिसली. भानुमतीने सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. हडळ फक्त भूत नाही, ती जिवंत आणि मृत यामध्ये अडकलेली आत्मा आहे, जी कोणालाही आपल्या नियंत्रणाखाली आणते. नेहाने जोरात ओरडली, अभिजित, काही मार्ग आहे का? पण हळूहळू तिच्या लक्षात आलं, कोणताही मार्ग नाही. वाडा आणि हडळ जणू एकच अस्तित्व झाले आहे. तेव्हा अचानक तनया पुन्हा समोर आली. यावेळी तिचा चेहरा अभिजितसारखा नव्हता, तो पूर्णतः हडळमध्ये विलीन झालेला स्वरूपात होता.
ती हसत हसत म्हणाली, जे वाड्यात येतात त्यांचे पावलांचे ठसे कायम राहतात आणि आता तुझेही. नेहा पळून दरवाजाकडे गेली, पण सर्व दरवाजे बंद झाले होते. खिडक्यांमधून लाल सावल्या दिसू लागल्या. झाडांच्या सावल्यांमध्ये हडळीचे अनेक प्रतिकृती उभी राहिली. प्रत्येक पावलावर ती जवळ येत होती. नेहाला अचानक कल्पना सुचली. जिथे वाडा तिच्या आत जागृत आहे, तिथे हवेतल्या कुजबुजांचा मागोवा घेऊन ती हडळीला उलट दिशेने खेचू शकते. ती जोरात ओरडून हळूहळू झाडामागे धावत गेली. हडळीच्या सावल्या पाठलाग करत होत्या. नेहा जीव तोडून धावत होती. तिच्या मागे प्रत्येक झाडाची सावली हडळीसारखी उभी राहत होती. जणू वाडा एक अखंड भुलभुलैयाच झाला होता. दार आपोआप बंद होत होती. भिंती आकसत होत्या आणि लाल डोळे तिच्यावर रोखून पाहत होते. ती ओरडत होती, मला सोड, सोड मला. पण तिच्या कुजबुजणारा आवाज एकच वाक्य घुमत होतं, तुझे ठसे आता इथेच राहतील. नेहा धावत धावत वाड्याच्या मागच्या अंगणात पोचली. तिथे एक प्रचंड जुनं झाड होतं. गावातल्या लोकांनी त्या झाडाखाली काही दिवसात जात नव्हते. भानुमतीचं बोलणं तिला आठवलं. हडळ झाडांच्या सावल्यातून जगते. नेहाने जोराने झाडाला धरून उभी राहिली आणि डोळे मिटून म्हणाली, जिथून आली आहेस तिथेच परत जा. क्षणभर वाऱ्याचा गडगडाट झाला. आकाशात काळे ढग जमा झाले आणि वाडा थरथरू लागला. हडळीचे लाल डोळे तिच्यासमोर चमकले, पण अचानक तिचा चेहरा वेदनेने वाकडा तिकडा होऊ लागला. हडळ किंचाळली. एक कर्कश आवाज झाला, जणू संपूर्ण वाडा त्या किंचाळीत तुटून पडणार होता. तेवढ्यात अभिजित सावल्यातून बाहेर पडला, पण त्याचा चेहरा अजूनही अर्धा हडळीसारखा होता. तो थरथरत म्हणाला, नेहा, मला सोड, नाहीतर मी कायम तिच्यात अडकून जाईन. नेहा रडत होती. मी तुला सोडवेन, पण कसं? अभिजित कुजबुजला, हा वाडा नष्ट कर, आग लाव. नेहाने हातातल्या कंदिलाला झाडावर आदळलं. क्षणात आग पसरली. वाडा जळू लागला. झाडाच्या सावल्या करकरू लागल्या. हडळीचे डोळे काळवंडले आणि ती धुरात विरून गेली. सकाळ झाली. गावकरी वाड्याच्या अवशेषांकडे पाहत उभे होते. वाडा आता राखेत बदलला होता, पण नेहा एकटी उभी होती. अभिजित कुठेच नव्हता. गावकरी म्हणाले, वाडा जळाला, हडळ नष्ट झाली. पण नेहाच्या डोळ्यात अजूनही भीती होती, कारण जमिनीवर तिने पाहिलं, ओल्या मातीतले उलटे ठसे अजूनही ताजे होते. आणि हळूवार आवाज तिच्या कानाशी कुजबुजला, हा वाडा कधीच मरत नाही. आता तूच त्याचा एक भाग आहेस.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या S G horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.